आपण बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांची उमेदवारी जी आहे ती महायुतीकडून जाहीर झालेली आहे आणि त्यानंतर कणकवली शहरामध्ये बघतो आपण तर भाजपाकडून मोठा जल्लोष व्यक्त केला जातोय. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, भाजपा शहराध्यक्ष अविनाश मोरे, भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष आमदार कणकवली तालुका विकास यांच्यासह विघ्नेश्वर कोरकर, महेंद्र पाडवचे उपसरपंच दत्ता काटे यांच्यासह कलमचे उपसरपंच चिंचरकर यांच्यासह हे मोठ्या संख्येने जल्लोष करतायत आणि आता फटाके फोडून आनंद इथं व्यक्त करताना दिसत आहे. बघितलं आपण तर सहकारी खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष विठ्ठल देसाई आणि जिल्हा पर्यटन संचालक विठ्ठल देसाई. आपण बघितलं की फटाके म्हणून इथं भाजपा कार्यकर्त्यांनी इथं आपला आनंद जो व्यक्त केलेला आहे की मनातली उमेदवारी जी आहे ती त्यांना मिळालेली आहे आणि एक मोठा जल्लोष जो आहे तो कणकवली शहरामध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी भाजपाचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह बघितलं आपण तर भाजपाचे युवा जिल्हाध्यक्ष मेस्त्री आणि माजी नगराध्यक्ष मेघा गावकर ह्या सुद्धा. समीरजी, काय सांगाल? बघितलं आपण तर मोठा जल्लोष जो आहे तो इथं आपण केलेला आहे, काय सांगाल?
आत्ताच भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी राणे साहेबांचं कणकवली देव सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी उमेदवारीसाठी नाव जाहीर केलं. खरोखरच अतिशय आनंद झाला सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याच ताकदीने कार्यकर्ते काम करतील. आणि मी तुम्हाला नक्कीच सांगतो की जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्याने राणे साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
जवळपास बघितलं आपण तर दहा वर्षानंतर खुद्द राणे साहेब निवडणुकीच्या मैदानामध्ये असताना भाजपाची युवा मोर्चाची ताकद कशा पद्धतीने मागे असेल?
प्रथमतः मी राणे साहेबांचं आजच्या या निर्णयाच्या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांचे यांचे देखील आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून किंवा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आभार व्यक्त करतो की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभेसाठी आणि भारतीय जनता पार्टी ज्या मतदारसंघामध्ये प्रथमच पन्नास वर्षामध्ये लढते त्या ठिकाणी संधी दिली. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भाजपच्या वतीने सामंत बंधूंचे देखील आभार मानतो, कारण महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं अंतिम ध्येय हे एकच आहे की मोदी साहेबांना या देशाचं पुन्हा एकदा पंतप्रधान करणं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किंवा सामंत बंधूंनी जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून आम्ही निश्चितपणे समर्थन करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहकार चळवळ जी आहे ती पूर्णतः राणेंच्या पर्यायानं भाजपच्या ताब्यात आहे. आणि विठ्ठल देसाई जिल्हा बँकेचे संचालक आपल्यासोबत. विठ्ठलजी काय सांगाल, कशा प्रकारे रणनीती असेल? विठ्ठल देसाई काम करण्यावर माहीर आहेत बोलण्यापेक्षा. आपल्यासोबत एक लेडीज फोर्स जी आहे ती सुद्धा बघितलं तर राणेंच्या प्रचारामध्ये आधीच उतरलेली आहे. कणकवली शहराच्या माजी नगराध्यक्षा मेघा गांगण आहेत. आपण स्वतः बघितलं तर वहिनी साहेबांसोबत प्रचारामध्ये आघाडी आहात, काय सांगाल?
खूप चांगलं वातावरण राणे साहेबांसाठी आहे आणि आम्ही म्हणूनच गेल्या पंधरा दिवस या निर्णयाची वाट बघत होतो. मी आज या निमित्ताने महायुतीतल्या सर्वच नेत्यांचं आभार मानते की त्यांनी राणे साहेबांच्या नावाचे घोषणा केलेली आहे आणि आमचं सर्व महिला शक्तीचं या जिल्ह्यामध्ये मतदान सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही जेवढं काय शक्य आहे ते जास्तीत जास्त मतदान राणे साहेबांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करत आहोत. प्रचार यंत्रणा राबवत असताना अनेक महिलांसाठी राणे साहेबांच्या केंद्रीय मंत्री असताना एम एस एम ईच्या जो त्यांचा विभाग होता त्या अंतर्गत अनेक महिलांसाठी योजना राबवल्या गेल्या, त्याचा फायदा आज आम्हाला महिलांच्या चेहऱ्यावर दिसतोय. प्रत्येक महिलेचं असंच आहे की राणे साहेब खासदार म्हणून जायला पाहिजे असं त्यांचं हे आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार आहोत.
आपण आताच उल्लेख केला होता लेडीज फोर्स, लेडीज फोर्समध्ये एक नारी सबसे भारी असं ज्यांना म्हटलं होतं त्या संजना सावंत माजी उपाध्यक्षा, लाडक्या राणे साहेबांना उमेदवारी जाहीर झाली, काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम आधी राणे साहेबांचं अभिनंदन आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण उत्साह बघतच आहात आणि शंभर टक्के आमचा विजय हा निश्चित झालेलाच आहे. फक्त आता आम्ही सात जूनची वाट बघतोय की ज्या दिवशी निकाल लागेल आणि राणे साहेब अधिकृत अ, खासदारकीसाठी अ, आमचे अ, माननीय ना- राणे साहेबांचं नाव येईल.
समीरजी नलावडे, समीरजी काय सांगायचं आणखी या संदर्भात?
मी तुम्हाला सांगतो की एक आठ दिवसापूर्वी विनायक राऊतांनी आणि वैभव नाईकांनी सांगितलं होतं की हॅट्रिक करू. त्यांनी आम्हाला सुद्धा एक प्रकारचं बळ दिलेलं आहे. आमची ताकद काय आहे, राणे साहेबांची जिल्ह्यातली ताकद काय आहे, रत्नागिरीतली राणे साहेबांची ताकद काय, मी तुम्हाला आज काही सांगत नाही. चार जूनला आमदार वैभव नाईक आणि राऊतांना काय ते उत्तर देऊ. जर ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे त्या त्याच्या चौपट ताकद लावून राणे साहेबांना विजयी करण्याची ताकद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे या लोकांना आम्ही चार तारीखला आमची ताकद काय ते दाखवू.
महायुतीचे उमेदवार असतात नारायण राणे आपल्यासोबत. शिंदे शिवसेनेचे कणकवली शहर प्रमुख प्रमोद शेठ मसूरकर आहेत. प्रमोदजी काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार. सर्वप्रथम मी राणे साहेबांचं अभिनंदन करतो. आम्हाला सुद्धा आदेश आहे की पूर्ण ताकदीने राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं. आता सुद्धा टी व्हीवर माननीय मंत्री उदय सामंत यांची बाईट झाली, त्यांनी सुद्धा सांगितलं की राणे साहेबांच्या पाठी पूर्ण ताकदीने उभं राहायचं. आणि आता समीर साहेबांनी बोलल्याप्रमाणे कुडाळात सुद्धा आम्हीच लीड देणार.
दोन हजाराचा का असेना, कुणाला सुद्धा आम्हीच प्लस होणार ही हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि राणे साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने शिंदे शिंदे साहेब उभे राहील हे मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो आणि भालचंद्र बाबांच्या साक्षीने जाहीर करतो.
एकंदरीत बघितलं आपण तर संपूर्ण लेडीज फोर्स जी आहे ती राणेसाहेबांच्या विजयासाठी सज्ज झालेली असून येत्या चार जूनला विनायक रावणे जे हॅट्रिकचं वक्तव्य केलं होतं त्याचं उत्तर जे काय असेल ते त्यांना मिळेल असा इशारा माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.